हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे किती मस्त मोसम झाला आहे. आज पाणीसुद्धा नाही आहे, नाहीतर 2 दिवस चांगलं पाणी पडलं होतं. आता थोडं खुललं आहे आणि मोसम मस्त झालं आहे. आणि माझी आरू आणि आरू इकडे जुते घालते, जुते घालून राहिली आहे. आरू काय तर पुसले जुते जा प्रोजेक्ट किचनमध्ये ठेवलाय.
बँकिंगमध्ये 12 किलो काम करतो, माझ्यावर लक्ष द्या.
त्या घरात कॉक्रोच खूप झाले आणि आमच्या आरूनं बनवलाय काल ते प्रोजेक्ट. पाहून घ्या आमच्या आरूचा प्रोजेक्ट मस्त सुंदर झाला आहे प्रोजेक्ट. आणि हा प्रोजेक्ट बनवायला आम्हाला रात्री 12 वाजले होते ना, रात्री 12 वाजले होते. तर मस्त खूपच छान प्रोजेक्ट तयार झालाय. तुम्ही पाहू शकता जवळून. वॉटर सायकल बनवलं आहे आणि जे पाणी नदीची वाफ होते आणि तपते, ढगातून पडते, ते सर्व असं वॉटर सायकल बनवलं आहे आणि खूपच छान तयार झालं आहे. झाड, ग्रीन गवत, सूर्य, हा सूर्य आहे आणि मस्त असं ढगातून पाणी पडत आहे आणि खाली झाडं, गवत आहे हिरवगार आणि खाली पाहू शकता मस्त पाणी निळं, असं निळं आभाळ, असा मस्त प्रोजेक्ट बनून तयार झालाय. खूपच सुंदर आहे ना आरू? कसा लागला तुला प्रोजेक्ट? हा अच्छा आहे ना?
अच्छा.
अच्छा नाही, बहुत अच्छा. तुझं नाव लिहून यायचं, नाव लिहायचं होतं ना, नाव लिहून ना याच्यावर.
हाँ. कहाँ पे लिखूं?
आराध्या ठाकरे यहाँ पे लिख दे, पर्ची पे लिख दे, चिपका देना.
इसकी यहाँ पे लिखती हूँ.
ते फटून जाईन ना, फाटून जाईन ना. एका कागदावर लिह आणि चिपकून दे त्याले. नाव लिहायचं आहे याच्यावर. आणि ते इतकं हलका थर्मासचं आहे तर त्या पंख्यानं सुद्धा उडून राहिले, हालून राहिले. खूपच छान मस्त तयार झाले. दिसायला पण खूपच सुंदर दिसून राहिले. आणि खूपच टाइम लागला त्याला बनवायला. काजू आणि मी, आरू, आम्ही तिघी मिळून हा प्रोजेक्ट बनवलाय. तिथे ते उडू राहिलं.
2 घंटे लागले, टाईम 2 घंटे लागले याला बनवायला. आणि माझ्या आरूने काजूने सुद्धा कलर भरून मी काटून दिले आणि काजूने आरूने कलर भरलाय.
कैंची का है?
कैची ते तिकडे, तिथे ते तिकडे तर पाय नको धुवा तिथे ते जुत्याच्या पायात ना जुते काही से भी तो लाती है तू. दिसली कैची? काट लवकर. लिखलं का नाव? नाव लिह पटकनी आणि चिपकावून दे त्याले. ग्लू होगा ना तेरे पास?
लुहे.
हां, लवकर लिहू नाव.
वाजले.
हां, लवकर, टाइम झाला. 9 वाजले. 9 वाजायला फक्त 5 मिनिटच कमी आहे.
धीरे धीरे न्यायला लागेल.
चाल लवकर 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 कर.
शाळेत लिहून जातो.
चिपकावून देतो ना शाळेत तिथे. हा.
9:30 भी.
चल मग, चल घे लवकर.
फोटो काढतो.
उडून राहिलं सर हे हवेनं.
जल्दी कर यार आरू.
ये लवकर, चाल.
मुझे तक अगर इसमें नहीं आएगी तो.
चाल चाल, उशीर झाला, पटकनी.
चिपका दूंगी, चल बाद में.
I card Y card नहीं लेना?
I card थोड़ी ना बना.
नहीं बना, पकड. एक फोटो खींचती हूँ मैं तेरा. तर बघा, माझ्या आरूचा प्रोजेक्ट किती मस्त सुंदर आहे. आणि चांगला लागला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.